मी दोन हजार एकोणीसला ते विद्यमान आमदार ठोंबरे बाईचं सुद्धा मी माझ्यामुळं कट झालेलं होतं. माझं नाव समोर घेऊन कट झालं, पण ऐनवेळेस शेवटच्या क्षणाला काही ॲक्टिव्हिटीज त्यांच्या झाल्या पुरा होता आणि त्यामुळं जितक्या लवकर करता येईल, साहेबाचे पण पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर दौरे होते. जी तारीख त्यांनी दिली त्या तारखेनुसार आपण कार्यक्रम घेतलेला आहे.
केजसाठी ने नेहमीच आर पी I Beed जिल्ह्यामध्ये आक मागणी धरून लावते, मात्र कधी त्यांचा केस सुटलेला नाही आर पी आयला. त्या सगळ्या संदर्भामध्ये आठवले साहेबांची नेमकी काय भूमिका असणार आहे, काय मागणी करणार आहे तुम्ही प्रत्यक्षात बीडमध्ये येतात?
चार पाच दिवसापूर्वी मी स्वतः रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो. बावनकुळे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची अधिकृत यादी दिलेली आहे वीस जागेची. त्याच्यामध्ये आमचं केजची आग्रही मागणी मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आठवले साहेबांनी केलेली आणि मी स्वतः त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही जे चार पाच पदाधिकारी होते त्यांना आम्ही दिलेले आणि केजची ही जागा रिपब्लिकन पक्षाची ही यावेळेस सुद्धा मागणी आहे.
त्या वीस जागेमध्ये मराठवाड्यामध्ये किती जागा आर पी आय मागे?
आम्ही दोन जागाचं मागणी केलेली आहे.
केज आणि दुसरी.
औरंगाबाद एस सी मतदारसंघ. सहा महिन्यापूर्वी केजमध्ये अनेक प्रश्न होते तिथले. त्या प्रश्नावर मी सहा महिन्यापूर्वी एक प्रचंड मोर्चा आमचा काढला, एक सहा महिन्यापूर्वी. तिथल्या जे काही लोकलचे प्रश्न होते त्या प्रश्नावर मी केज तालुक्याचा एक मोठा मोर्चा काढला सहा सहा महिन्यापूर्वी.
केजमधून उमेदवारी नाही मिळाली तर काय भूमिका असेल?
बघू काय आता जे मागणी तर आमची आग्रही मागणी आहे आणि कार्यकर्त्याची सुद्धा इच्छा केजमध्ये केजचे स सर्व पदाधिकारी आहेत आमचे केज अंबाजोगाई या भागामध्ये आणि मी त्या ठिकाणी आत्ता दोन मेळावे म्हणजे मिटिंग्स घेतल्या. केजला जवळपास चारशे ते पाचशे कार्यकर्ते माझे त्या ठिकाणी प्रमुख काम करणारे ते हजर होते. अडीचशे ते तीनशे कार्यकर्ते अंबाजोगाईला मिटिंग घेतली. त्या ठिकाणी सर्व क कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मला वाटतं या निमित्ताने त्यांनी त्या मतदारसंघामध्ये अडीचशेच्या जवळपास गावातील गावोगाव फिरून त्यांनी मिटिंगा घेतलेल्या आहेत.
नाही, इव्हेंट्स राहतील, ते आपल्याला बघायला मिळतील, आकर्षण असणारच आहे.
त्यांची जागा आहे त्याच्यावर.
मी दोन हजार एकोणीसला ते विद्यमान आमदार ठोंबरे बाईचं सुद्धा मी माझ्यामुळं कट झालेलं होतं. माझं नाव समोर घेऊन कट झालं, पण ऐन वेळेस शेवटच्या क्षणाला काही ॲक्टिव्हिटीज त्यांच्या झाल्या आणि मग ते गेलं त्यांचं.
नाही, बीड जिल्ह्याचे अधिकार आता पक्षाने सगळे पंकजा मुंडे आणि त्यांना दिलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याशी काही चर्चा झाली का तुमची?
नाही, माझ्या पंकजा मुंडेची याबाबत काही चर्चा झाली नाही.
मागच्या वेळी तुमच्यामुळे नाव कटलं असं म्हणतात.
हो, मी खात्रीपूर्वक सांगतो, कारण त्यांची जी क कोर कमिटी होती गेल्या वेळेस, मला वाटतं चंद्रकांत पाटील अध्यक्ष होते महाराष्ट्राचे आणि फडणवीस साहेब, तर त्यांनी ते माझं नाव ठेवून त्या ठोंबरे बाईचं तिकीट कट केलं होतं मला उमेदवारी देण्यासाठी. पण ऐन वेळेस काही शेवटच्या क्षणाला काही घडामोडी झाल्या.
अ, सर
What you candidate ते स्वतः खासदार आहेत.
नाही, म्हणजे बऱ्याच वेळेस ते पक्ष बदलत राहतात म्हणून विचारलं.
नाही, पक्ष बदललेला नाही.
युती काय करणार आहे?
त्याच्यामध्ये बघू, कोणी चांगला जर उमेदवार येत असेल म्हणजे युतीचा, आमच्या महायुतीचा,
हां,
तर त्याच्यावर विचार करू आम्ही.
म्हणजे युतीमध्ये राहणार आहेत थोडक्यात, युतीमध्ये राहणार आहेत का?
युतीमध्ये आहेतच आम्ही, आम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे आणि जागा वा वा वाटपाची चर्चा चालू आहे.
नाही, तुम्ही नेहमी हे सांगत असता की जरी आम्ही युतीत असलो तरी आमची भूमिका वेगळी असू शकते, असं तुम्ही सांगत असता नेहमी.
हा, हो, असू शकते, काय ऐन वेळेस भूमिका असू शकते.
रिपाई हा पक्ष आंबेडकर.
मला वाटतं दहा पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागते, म्हणजे महामंडळाला काही अर्थ राहणार नाही. आणि महामंडळ जे असतं म्हणजे कुठली ऑर्डर निघाली तर ती काय तीन वर्षाच्या सगळ्याच महामंडळाची कायमची निघत नसते.
राज्यपालाचा बारा जागेचा कोटा आहे एम एल सीचा, त्याच्यामध्ये आर पी आयने काही दावा केलेला आहे का यासाठी?
केलेलं आहे, केलेलं आहे. एक एम एल सीचा स्वतः आठवले साहेबांनी दावा केला.
आता भरणार का एम एल सी?
भरतील नाही चार पाच दिवसामध्ये अशी शक्यता आहे.